पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने मालमत्ता कर संकलनामध्ये वाढ होण्यासाठी राबवलेल्या उपाययोजनांची दखल राज्य सरकारने घेतली आहे. महानगरपालिकेला राज्य सरकारच्या राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता अभियान व स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचा पुरस्कार व दहा लाखांचे बक्षीस मिळाले आहे. पिंपरी चिंचवड शहराचा विकास झपाट्याने होत आहे. या वाढणाऱ्या शहरामध्ये दरवर्षी मालमत्तांच्या संख्येमध्ये सुद्धा झपाट्याने वाढ होत आहे. नागरिकांना पायाभूत सोयीसुविधा देण्यासाठी महानगरपालिकेच्या मालमत्ता कर हा उत्पन्नाचा स्रोत असून करसंकलन करण्यासाठी महानगरपालिकेने विविध उपाययोजना केल्या. यामध्ये मालमत्ता कर वाढीसाठी कर संकलन विभागाने ऑनलाईन सुविधा, मालमत्ता जप्ती लिलाव प्रक्रिया, प्रत्येक मालमत्तांसाठी विशेष युपिक I D यासारख्या आदी उपाययोजनांचा समावेश आहे. या उपाययोजनामुळे कर संकलनामध्ये वृद्धी होण्यास मदत झाली आहे. याबाबतचा प्रस्ताव करून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने राज्य सरकारच्या राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता अभियान व स्पर्धेसाठी पाठवला होता. त्यानंतर राज्यस्तरीय निवड समितीकडून या प्रस्तावाची दखल घेत मालमत्ता करवाढीसाठी केलेल्या उपाययोजनांसाठी पिंपरी चिंचवड महापालिकेला शासनाचा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार व दहा लाखांचे बक्षीस जाहीर केले आहे.